नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 17 नोव्हेंबर प्रोमोमध्ये चारुहास खाली आल्यानंतर आजी म्हणते, जाग दिसताय, बरं चला आता मेहंदी काढून घ्या. चारुहास म्हणतो, नाही नाही नाही, ती डिझाईन वगैरे मला अजिबात आवडत नाही. आजी म्हणते, अहो मग नाव काढा. चारू हसून म्हणते, संपूर्ण नाव, त्यापेक्षा इनिशियल बी काढा. आता मात्र चारुहासला काहीतरी वेगळंच क्लिक होतं. आजी आणि तो शॉक होऊन बघायला लागतो. आता चारू गोंधळते आणि म्हणते, नाही म्हणजे तुम्ही खूप वर्ष भुवनेश्वरीसोबत राहिलात ना, म्हणून गंमत केली, राग नका मानू हा. बरं चला आता आपण मेहंदी काढूया. चारुहासच्या हातावर मेहंदी तर काढत असतात, पण चारूच्या बीमुळे तो विचलित होतो आणि विचार करतो काहीतरी चुकीचं घडतंय. अक्षरा अचानक अशी वेडी कशी होईल? आणि ती मला सारखी सांगत होती, ही चारू नाही, ही भुवनेश्वरी आहे. अक्षराचं बोलणं खरं जर असेल तर अक्षराला वेडी फक्त भुवनेश्वरीच ठरू शकते. असं जर असेल तर खूप मोठा अनर्थ होणार. आणि चारू नसून ही जर भुवनेश्वरी असेल आणि तिचं जर माझ्याशी लग्न झालं तर तिला कायद्याने हक्क मिळतील आणि नंतर मी काही करू शकणार नाही. नाही नाही, काही करून हे लग्न थांबवायलाच हवं. चारूची मेहंदी होते आणि सगळेच निघून जातात. चारूच म्हणतो, अक्षरा नाही तर ह्या घराला घरपण नाही. आजी म्हणते, होय की. आता चारू आज चारूचा चेहरा निळातो आणि म्हणतो, आपण हे लग्न पुढे ढकलायचं का? आता चारू शॉक होते, तिच्या चेहऱ्यावरचे हावभावच बदलतात आणि हे चारू आज बघत असतो. हॉस्पिटलमध्ये सिस्टर झोपलेली असते. अक्षरा तिच्याकडे बघते आणि हळूच उठते आणि दार उघडते तर समोर बाजी असतो. ती घाबरून म्हणते, तू? तर होय टीचर मॅडम, मीच. ती आता पळते, तिच्या मागे बाज्या. सिस्टरला जाग येते, पण तेवढ्यात अधिपतीचा फोन येतो. तर तो सिस्टर, मी अधिपती सूर्यवंशी बोलतो. ती म्हणते, अक्षरा मॅडम झोपल्यात. आता अधिपती फोन बंद करणार तेवढ्यात त्याला आवाज येतो, हेल्प वाचवा, हेल्प वाचवा. नर्स घाबरून भिंतीला कान लावते. आता बजा तिचा पाठलाग करत असतो. ती कॉटच्या बाजूला लपते. बजा वाकून म्हणतो, हां हां हां, एक साथ नमस्ते. अक्षरा म्हणते, काय हवंय तुला? तो म्हणतो, तुम्ही. ती पुन्हा पळायला लागते, वाचवा वाचवा. अधिपती म्हणतो, बजा, पण हा तर जेलमध्ये होता ना? अर्र, काहीतरी भयंकर आहे. तर तो सिस्टर, काय चाललंय तिकडं? पण सिस्टर घाबरते आणि फोन बंद करते. आता अधिपती हॉस्पिटलमध्ये धाव घेतो. तर तुम्हाला काय वाटतं, हे सगळं आईसाहेबांनी केलं हे अधिपती समोर आल्यानंतर तो माफ करेल की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.